आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय.
आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित dharmaveer 2 चित्रपट हा रिलीज झाला असून यामध्ये दाखवण्यात आलेल्या सीनबद्दल काही जणांनी आक्षेप घेतलाय. तर या दुसऱ्या भागात आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत खुलासा केला जाईल अशी चाहत्यांना अपेक्षा होती. कारण आनंद दिघे यांचा मृत्यू होऊन 24 वर्षांचा काळ लोटला असला तरी त्यांच्या मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा आजही पाहायला मिळत आहेत. मागे भाजप नेते निलेश राणे यांनी देखील गंभीर आरोप केले होते. त्यातच आता शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी थेट आनंद दिघे यांना मारलं गेलंय असं छाती ठोकपणे सांगत खळबळ उडवून दिली आहे.
हे वस्तुस्थिती आता यांना काय माहिती, तसा सीन तो आहेच, मुळात आहे. आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या आनंद दिघे साहेबांचा, अचानक मारतात, बोलता चालता मारतात ताबडतोब, आणि त्याला अटॅक दाखवला जातोय. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षातच कालांतराने पुढे येतील.
यावर आता kedar dighe यांनी भाष्य करत शिरसाट राजकारण करू नका, पुरावे द्या, मी आजही कोर्टात जायला तयार आहे असं आव्हान दिलंय.
महाराष्ट्राचा अत्यंत दुर्दैव आहे आणि ठाणेकरांचं दुर्दैव आहे की वेळोवेळी निवडणुका आल्या आणि स्वतःचं हित नसेल जर का दिसत तर आपण दिघे साहेबांच्या नावाने राजकारण करायचं. हे अनेक वर्ष हेच चालत आलं. आज देखील अशाच पद्धतीचं वक्तव्य जर का संजय शिरसाटांनी केलं असेल आणि एवढं खात्रीपूर्वक ते जर का असेल, अहो मी गेले 23 वर्ष जेव्हा जेव्हा हा प्रश्न मांडला गेला तेव्हा तेव्हा मी विचारलेलं आहे की तुमच्याकडे पुरावे असतील तर समोर आणा, मी कोर्टात जायला तयार आहे. पण आज त्यागत अशा पद्धतीचं कोणी काही बोललेलं नाही. तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून तुम्ही अशी स्टेटमेंट करायची, लोकांना भ्रमात टाकायचं, तुमच्याकडचे प्रश्नचिन्ह मांडायचे पण त्याला उत्तर तुम्ही देणार नाही.
Bureau report, Maharashtra news 24.